नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर कसं काय, आजच्या एक नवीन खास ब्लॉग, संडे फंडेच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मी आपला Rupeshraje Balgude सरकार. तर आजच्या एक नवीन खास ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण आलो टेरेसवरती, जरा टेरेसवरती म्हटलं जरा मस्तपैकी व्ह्यू आलेला आहे, छान थंड हवा सुटलेली आहे, एकदम खतरनाक. तर आज आहे रविवार, तर रविवारचा एकदम सुट्टीचा दिवस असतो, तर आपल्याला दिवसभरात भरपूर काम करायचं. तर आज ना आपण वेगळ्या ठिकाणी जाणार, एक्सप्लोअर करणार आहोत आजची जागा. तर बघूया काय काय होणार आहे. तर आज मस्त आहे की आपल्या घरी इडली बनलेली आहे, इडली इडली सांबर चटणी, सांबर चटणी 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 सांबर चटणी. तर मित्रांनो, मी प्रयत्न करतोय की डेली ब्लॉग्स अपलोड करण्याचा, बघूया काय होते. तर माझी छोटीशी गार्डन दाखवतो, तर अजून भरपूर करायचं आहे आपल्याला. तर हे आपलं जास्वंदाचं झाड आहे, परत आपली लिंबाची झाडं पण आहेत, हे लिलीचं झाड आहे. तर आपण आता चाललोय खाली मित्रांनो मस्तपैकी. तर आमचं हे टेरेस. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे आणायला. तर आज सुट्टी असते, त्यामुळं आपले फटाफट डबे आणूया, गोळा करूया डबे, नंतर नियोजन करूया. तर आत्ताच मस्तपैकी पेटपूजा झालेली आहे. तर चला डबे आणू. अयो, तर मित्रांनो, आता आपण डबे आणलेले आहे, तर डबे आणलेले, तर आपण आता चाललोय घरी. तर आपल्याला अजून मार्केटला जायचं आहे.
घाटात आहेत ना.
एवढं मोठं जीव जरा. ठेवा आता त्याला काय त्याच्याकडे नाही होय.
तर मित्रांनो, मार्केटवरनी जाऊन आलो आपण. त्यानंतर मंदिर आणायला गेलो तर तुम्हाला मंदिर पण दाखवतो. तर हे आपलं नवीन मंदिर आणलेलं आहे. तर आज आणलं नवीन मस्तपैकी छान देव्हार आणलं आहे. तर कसं वाटतंय मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण छान मंदिर आणलं, मार्केटला गेलो तर भाजीपाला आणलं. तर उद्या आहे पालकाचा मेनू, पालक पनीर करूया असं नियोजन आहे. तर बघूया काय होतं. तर हे मंदिर आणलेलं आहे छानपैकी. तर आता मंदिर पण आणलेलं आहे. तर आपलं आता इथं त्या कोपऱ्यात ना वरती त्या कोपऱ्यात मंदिर आपण लावणार आहे. मस्त एक कलर पण करणार आहे घराला थोडंसं जरा एक एक चालू आहे नियोजन. कसं आहे मित्रांनो नियोजन, एकदम खतरनाक.
तरी दुळू तू,
हम्म.
तरी दुळू तू.
हम्म. कसं आहे नियोजन. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे लहान द्यायला आपल्या लायब्ररीवर कॉलेज क्लासच्या. तर तिथं जाऊया. पेट्रोलचं काय माहिती काय विषय आहे. सकाळी मार्केटला जाऊन आलो. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे लहान द्यायला आपल्या लायब्ररीवर कॉलेज क्लासच्या. तर तिथं जाऊया. पेट्रोलचं काय माहिती काय विषय आहे. सकाळी मार्केटला जाऊन आलो.